नमस्कार, मी समाजसेवक विवेक राय. आज आम्ही या ठिकाणी एक ID card न घातलेले अधिकारी, जर महानगरपालिकांनी एक इथं एक बोर्ड लावलेला आहे की प्रत्येक अधिकारी जे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत त्यांना कंपल्सरी ID card घालून आतमध्ये जायचं आहे. पण गेल्या आठवड्याभरपासून आम्ही चक्कर मारतोय, इथं कार्पेंटर वर्क चालू आहे, तिथं प्लंबिंग वर्क चालू आहे. अधिकारी कोण आहेत, प्लंबर कोण आहेत, कार्पेंटर कोण आहेत ते कळत नाही. सध्या आपण आज एक ड्राईव्ह केलं आहे ज्यामध्ये प्रत्येक अधिकारी ज्यांनी ID card न घातलाय त्यांना एक गुलाबाचं फूल देऊन त्यांचा सत्कार केला गेला आहे. यापुढं ते ID card घालतील अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. पायलट घे,
बोला.
आतमध्ये जायचं. हा, व्हिडिओ चालू आहे, आम्हाला अलाउड आहे मॅडम, व्हिडिओ अलाउड आहे.
ते काय व्हिडिओ कॅमेरा?
ॲज पर GR दाखवू.
हा, दाखवा ना.
फक्त साहेबांचे बोलून घ्या तुम्ही.
कुठले साहेब? सर आपली ID
sir, माझं I card मला कुठलं आहे?
द्या, एक गुलाबचं फुल द्या साहेबांना, साहेबांना गुलाबचं फुल द्या.
त्यांनी घातलं त्यांना आमचा I card जमा झालं ना.
हो हो, नाही ठीक आहे साहेब. नाही, महानगरपालिकेने एवढं मोठं बोर्ड लावलेलं आहे ID card.
ऐका ना, I card जमा.
घ्या घ्या घ्या, आमच्याकडून एक खूप खूप चांगलं काम करताय आपण, ID card न घालून.
हो, thank you. नाही, आता कुठलं एवढं
काही हरकत नाही, पुढच्या वेळी घाला साहेब.
ठीक आहे.
हा, कोणाशी बोलायचं आहे?
एक सर.
काय बोलू सर? नमस्कार,
सर, आपलं काय ओळख मला नाही म्हणजे माहीत नाही कोण आहे आपण.
आपण पत्रकार आहोत. नमस्कार. काय नाही, असंच चालू मॅडम बोलले साहेबांना बोलून घ्या, मला ठीक आहे. ID card न घातलं, एवढं मोठं बोर्ड लावलं.
दोन आमची बोर्ड शिकली.
हा, नाही काही इश्यू नाहीये, आपण एक गुलाब दिलेला आहे, असं काही नाहीये, आपण वाद नाही करत. नाही, ठीक ठीक, हो, धन्यवाद
ते व्हिडिओ काढण्यात अलाव आहे का त्यांना?
साहेब. हो, व्हिडिओ लावला मॅडम. तुम्हाला GR देऊ का? आपल्याला GRची कॉपी हवंय?
जीआरची कॉपी आहे.
तयारी मॅडम. कालपासून आम्ही थोडंसं ना धावपळ करून हेच करून आलोय की कुठे ठेवलंय.
कुठे ठेवलं? इथे ओपन आहे का? हे बघा, ओपन इकडे आहे.
हा, ओपन आहे, शेवटला शेवटला आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक
हा,
सगळी आम्ही तयारी केली आहे.
आम्हाला व्हिडिओ काढणं अलाउड आहे, ऑफिशियल जजमेंट, बरोबर आहे. तुम्ही पाहिजे तर कुठल्या अधिकाऱ्यांना बोलू शकता. आणि महानगरपालिकेचा आपल्याला ID card घालणं कंपल्सरी आहे.
अनिवार्य आहे, अनिवार्य.
हो, धन्यवाद मॅडम.
आपण कोण आहेत पण मी नाही.
पत्रकार आहोत मॅडम. हा, मुरारी भाई, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जाऊया. गुलाबचं फुल द्या. आपल्याला बाहेर एक मोठा बोर्ड लावलाय प्रशासनाने, ID card घालणं कंपल्सरी आहे. हो साहेबांना एक गुलाब द्या. साहेब, आमच्याकडून गुलाब. आपण महानगरपालिकेचं जे नियमावली आहे त्याचं पालन करत नाही. यापुढे अपेक्षा अशी असेल आपण ID card घालणार. धन्यवाद. या. हा, हे पण साहेब आहेत. साहेब, आपल्याला पण एक छोटा गुलाब.
पुढे काय?
पालिकेचं मोठी नियमावली लावलेली आहे की ID card घातलं पाहिजे, पण आपण घातलेलं नाही. धन्यवाद सर. आपण पण स्टाफ आहोत तिथं.
तेच कळत नाही की स्टाफ आहे का कार्पेंटर आहे.
हा, काल काय झालं माहिती आहे, कार्पेंटरला आम्ही अधिकारी समजलं.
इथं काम पण चालू आहे ना कार्पेंटरचं. काल ती बिचारी आजी ते कार्पेंटरला विचारते साहेब आहे का, त्यामुळे असा विषय आहे.
इथं काय जवळपास 20-25 कार्पेंटर लागले. आता आम्हाला वाटलं ते पण अधिकारीच आहे, फक्त वार्ड ऑफिसर आम्हाला ओळखून आले. घडणेकर वेगळे दिसतात ना.
त्यांचा ID
sir, staff आहात आपण, आपल्याकडून एक गुलाब. साहेब, हे महानगरपालिकेने एक GR काढलेला आहे की आणि बाहेर बोर्डवर पण लावलेलं आहे की आपल्या विभागात येताना ID card घालणं कंपल्सरी आहे. तर उद्यापासून थोडंसं रिक्वेस्ट आहे. धन्यवाद सर.
चला हे
एक महाराष्ट्र शासनाचं एक GR आलेला आहे, ID card घालणं कंपल्सरी. बघू काय, प्लीज जर ID card घाला ना, आवडेल आम्हाला. आपल्याला पण मॅडम, महाराष्ट्र शासनाचं एक GR आहे, त्याच्यामध्ये ID card घालणं कंपल्सरी आहे. थोडंसं घाला ना मॅडम, कारण
आम्ही घालूनच येतो सर. घालूनच येतो, फक्त इथं आल्यावर काढून ठेवतो.
मॅडम काय झालं माहिती आहे, तुम्हाला वाईट मानू नका. काल काय झालं माहिती आहे, 2 दिवसापासून ना मी अधिकाऱ्यांना शोधतोय, अधिकारी कमी कार्पेंटर जास्त दिसतात मला. आता कळतच नाही ते कार्पेंटर आहेत का अधिकारी.
नाही नाही, आम्ही घालून घालून येतो, एंट्री घालूनच होते आमची.
हो, धन्यवाद मॅडम.
आम्हाला ID card देत.
नाही, खाली लावलेलं बोर्ड म्हणून बोललो मी, मला काय कोण कळतच नाही
नाही नाही, आम्ही घालूनच येतो.
मॅडमनी घातलंय का?
मॅडम. आपण धन्यवाद. हो, धन्यवाद. वाईट मानू नका मॅडम. सर नमस्कार.
घेतो.
सर ऐका एक मिनिट, गुलाब घ्या साहेब.
घालतो घालतो. अरे घालतो.
साहेब गुलाब घ्या साहेब, गुलाब घ्या साहेब.
2 मिनिटाचं काम आहे.
पुढच्या वेळी ना
कार्पेंटर असतील.
ID घाला.
नक्कीच मला कळेल की आपण कुठले अधिकारी आहोत.
येस.
हे सांगितले दुधभाते साहेब आहेत, मी नाही ओळखलो. नक्की ID घाला. साहेब नमस्कार, आपण महानगरपालिकेचे कर्मचारी आहोत. तर बोर्ड एक मोठा लावलेला आणि GR पण लिहिलेला इथं की ID card घालणं कंपल्सरी आहे. रिक्वेस्ट आहे, पुढच्या वेळी नक्कीच घाला, आवडेल साहेब आम्हाला.
दात कोपच्यात कोण नाही?
मॅडम नाही खर्च केलं हो, गुलाब 10 रुपयेच आहे की तेवढं तरी देऊ दे.
पराते साहेब
तुमचं आडनाव काय साहेब?
विवेक राय, विवेक राय.
काय कार्ड आहे साहेबांकडे, कार्ड आहे
विवेक राय.
हा
तिथे. पराते साहेब आहेत हो, पराते साहेब काय पालवे साहेब पुढे आज हे दिसत नाही.
पालवी नाही.
तारी साहेब, बोला बोला, या ना.
आहेत ना पराते आहे त्यांचा, ओके आयडिया आहे.
नाही नाही, ते आज तुमच्यापर्यंत पहिलेच माणूस पोचला.
फुल घेऊन आलेले.
आयडी बीडी गळ्यात घाला.
तुमच्याकडनं फुल भेटतं काढू का?
ना आयडी आपला आहे.
तुमच्याकडनं फुल भेटतं काढू का?
नाही नाही नाही, फुल असंच घ्या साहेब, तुम्ही घातलं त्यानंतरही फुल घ्या, चांगलं आवडेल.
घातलंय त्याबद्दल.
तारी साहेबांनी बोललं ते खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
हा.
चला येऊ.
हो साहेब.